नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग एकतीस. हे शक्य नाहीये आरव. बाबा धक्का बसल्यासारखं त्याच्याकडे पाहू लागले. का शक्य नाहीये बाबा? मी काही फसवून, लबाडी करून सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेतली नाहीये. मेहनत आहे माझी. माझं काम पाहून त्यांनी माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी सोपवलीय. आरव त्याची बाजू मांडत म्हणाला. अरे ते चांगला माणूस नव्हते आरव. बाबा समजवत म्हणाले. बाबा, मी त्यांना जवळून अनुभवलंय. कामाच्या बाबतीत ते एकदम परफेक्ट होते. मेहनती होते खूप. ही प्रॉपर्टी, ही इंडस्ट्री उभी करण्यासाठी जीवाचं रान केलंय त्यांनी. ते गेल्यापासून मी रक्त आटवून हे सगळं सांभाळतोय. आरव म्हणाला. आरव, अरे लोक काय म्हणतील? बाबा म्हणाले. बाबा, बोलणारे पोसायला येत नाहीत. आणि तसंही मी हे सगळं माझ्या मेहनतीवर मिळवलंय. कुणाला लुबाडून किंवा जबरदस्तीने नाही. मी तुम्हाला सांगितलं नव्हतं कारण मला स्वतःला अजमावून पाहायचं होतं. ॲटलीस्ट तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवाल अशी अपेक्षा ठेवतो. आरव म्हणाला. आरव, आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. लता म्हणाल्या. आरव, पैसा जेवढा चांगला तितकाच वाईट असतो रे. माणसं दुरावतात. पाहिलंस ना आत्ताच? बाबा म्हणाले. बाबा, हा पैसा, ही पोस्ट गेले चार पाच वर्ष माझ्याकडे आहे. तेव्हा तर काही बदललं नाही. काही निर्णय हे कठोर होऊन घ्यावे लागतात, पण कामाच्या बाबतीत. तो म्हणाला. आरव, म्हणजे तू हे घर सोडून जाणार? आजोबांनी हळवं होत विचारलं. आजोबा, मी हे घर सोडून का जाईन सांगा? मी माझ्या फॅमिलीला सोडून कसा राहू शकतो? जोपर्यंत तुम्ही तयार होत नाही तोपर्यंत आपण कुठेही जाणार नाही आहोत. मी हे तुम्हाला आज सांगतोय कारण उद्या माझी प्रेस कॉन्फरन्स आहे. तुम्हाला बाहेरून समजलं असं व्हायला नको. तो म्हणाला. आरव, हे सगळं ठीक आहे, पण सानवी? आई म्हणाल्या. आई, ती तिच्या मर्जीने गेलीय. आपण घराबाहेर काढलंय का तिला? तिने मी आणि तिचे वडील यामध्ये तिच्या वडिलांना निवडलं. आरव दुखऱ्या स्वरात म्हणाला. तिच्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी आहे ती. काळजीने निवडलं असेल तिने. पण तिचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आरव. आई म्हणाल्या. असेल ना प्रेम, मी नाकारत नाही. पण विश्वास? तो तिने दाखवला नाही. तो म्हणाला. आत्ता काय करायचं आरव? बाबा म्हणाले. बघू बाबा. तो म्हणाला. मला वाटतं आपण आता आराम करू. ऑलरेडी बरंच काही घडून गेलंय. मी जरा अंश आणि राजला भेटून येतो. आरवने घरच्यांचा निरोप घेतला आणि तो बाहेर पडला. सानवी रात्रभर या कुशीवरून त्या कुशीवर होत तळमळत होती. काळीज अगदीच पिळवटून निघत होतं तिचं. रोज आरवच्या कुशीत झोपायची सवय झाली होती तिला. त्याची मिठी, त्याचा स्पर्श, त्याच्या नजरेतील प्रेमळ भाव सगळ्याची सवय होती तिला. आज अचानक सगळं दूर झाल्याने अस्वस्थ झाली ती. मन सारखं भरून येत होतं. पहाटे उशिराने तिला डोळा लागला. सकाळी सानवीच्या घरातील वातावरण थोडं तंग होतं. सानवी आत्ताही नाश्त्यालाच आली नव्हती. तिची आई तिच्या काळजीने हैराण झाली होती. सानवी त्यांच्याशी देखील बोलायला तयार नव्हती. दादा, मला वाटतं तू परत एकदा विचार कर. तिचा संसार उद्ध्वस्त करण्याचा आपल्याला काही अधिकार नाही. काका त्यांना समजवत म्हणाले.
सानवीला आरवपेक्षा चांगला मुलगा मिळेल. आपण आधीच विचार करायला हवा होता. चांगला श्रीमंत मुलगा मिळाला असता तिला. बाबा म्हणाले. काका, पण ती तयार होईल का? तिचं प्रेम आहे आरववर. तिने मला काल स्पष्ट सांगितलंय. कौशिक म्हणाला. दूर राहिली की विसरेल त्याला. उगाच तुम्ही कुणी तिला त्याची आठवण करून देऊ नका. तिचे बाबा म्हणाले. सगळ्यांनी नाश्ता आवरला आणि आपापल्या कामाला निघून गेले. आरव प्रेस कॉन्फरन्ससाठी रेडी होत होता. लता त्याला भेटायला त्याच्या रूममध्ये आल्या. आरव. आई बोलल्या. हां आई. तू खरंच सानवीला आणायला जाणार नाहीयेस? त्या म्हणाल्या. तुझी काय इच्छा आहे आई? तो बोलला. आरव, मला माहितीय सानवी निर्णय घ्यायला चुकली असेल. मुलीचं असंच होतं अरे. एकीकडे नवरा तर एकीकडे आई-बाबा. दोन्हीत त्यांचा जीव गुंतलेला असतो. आई म्हणाल्या. आई, मुद्द्याचं सांग ना. तो बोलला. मला असं वाटतं तू सानवीला आणायला तिच्या घरी जावंस. सानवी या घराची सून आहे आरव. ती तिच्या माहेरी असलेली मला बिलकुल पटलं नाहीये. लता स्पष्ट म्हणाल्या. ठीक आहे, तू म्हणतेस तर तिला संध्याकाळपर्यंत घेऊन येतो. येऊ मी? आरव त्यांच्या पाया पडला. त्यांचे आशीर्वाद घेऊन तो प्रेस कॉन्फरन्सला जायला निघाला. सानवीने आज ऑफिसला सुट्टी टाकली होती. ती कालपासून आरवला कॉल आणि मेसेज करत होती पण त्याने एकदाही तिचा कॉल रिसीव्ह केला नाही. त्याच्या आठवणीत बेचैन झाली होती ती. डोळे उघडल्यावर तो नजरेसमोर दिसला नाही म्हणून अस्वस्थ झाली होती. संध्याकाळ झाली तरी ती बेडवरून उठली नव्हती. इतक्यात तिच्या कानावर कौशिकची हाक आली. आई, बाबा, काका, काकी, सानवी. कौशिक सगळ्यांना हाक मारू लागला. कौशिक, काय रे बाबा, काय झालं? सानवीच्या आईने विचारलं. काकी, हे बघ. कौशिकने न्यूज चॅनल सुरू केलं. आरवने आज प्रेस कॉन्फरन्स घेतली. तो म्हणाला. कौशिक, हे सगळं? काकी, आरव आहुजा म्हणजे एडी इंडस्ट्रीचे सीईओ आहेत. त्यांचे खूप बिझनेस आहेत काकी. कौशिक म्हणाला. आरवचे? त्यांनी आश्चर्याने विचारलं. हो. कौशिक म्हणाला. कौशिकने हाक मारल्यामुळे सानवी खाली निघून आली. तिचं लक्ष टीव्हीकडे गेलं. आरवला पाहून तिला आश्चर्य वाटलं. ती अविश्वासाने पाहू लागली. बघितलेस, त्याने फसवलं आपल्याला. कंपनीत जॉबला आहे म्हणाला आणि मालक निघाला. हा बिझनेस पण त्याने ढापला असेल. त्याची पात्रता तरी आहे का एवढा मोठा बिझनेस सांभाळायची? सानवीचे बाबा चिडून म्हणाले. बास झालं बाबा. कालपासून तुमचं ऐकून घेतेय तर तुम्ही अति करताय. काल त्यांना नको नको ते बोललात. मी शांत राहिले. पण आत्ताही तुम्ही तेच करताय. काल म्हणालात पैशासाठी लग्न केलं. आज म्हणतायत लुबाडून मिळवलं. असे किती ओळखता हो तुम्ही त्यांना? काय माहितीये तुम्हाला आरवबद्दल? सानवी चिडून म्हणाली. सानवी, तू माझ्याशी असं बोलतेस? बाबा अविश्वासाने म्हणाले. मग काय करू मी बाबा? मला नाही माहीत तुम्ही असे विचित्र का वागताय, पण खूप चुकीचं वागताय तुम्ही. आरवसारख्या चांगल्या माणसांवर आरोप करताय. बाबा, आरव खरंच खूप चांगले आहेत अहो. तुम्ही त्यांना चुकीचं समजताय. आत्ता तरी तुम्हाला कळलं ना की त्यांनी माझ्यासाठी पैशासाठी लग्न केलं नाही ते? सानवी पटवून देत म्हणाली.
तू आज पहिल्यांदा तुझ्या बाबांना उलट बोलतेयस सानवी. तेही त्या काल आलेल्या मुलासाठी. बाबा म्हणाले. तो काल आलेला मुलगा नवरा आहे माझा. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलंय आम्ही. काल तुमच्यासमोर येऊन मी आरववर किती अन्याय केलाय माहितीये तरी का तुम्हाला? मी त्यांचा विश्वास मोडलाय. आम्ही एकमेकांवर प्रेम करतो बाबा. त्यांच्या प्रेमाचा घात केलाय मी. ती रडत सांगू लागली. सानवी, नको गं रडू त्याच्यासाठी. बाबा म्हणाले. आत्ता रडायला पण तुमची परवानगी घेऊ का मी? बाबा, मला तुमची काळजी कळतेय. पण मी आता लहान राहिले नाहीये ना. कायम तुमच्या मर्जीने वागत आले मी. तुम्हाला दुखवलं का कधी? लग्न पण तुमच्या इच्छेनेच झालं ना? ती म्हणाली. मग माझी इच्छा आहे म्हणून सोडून दे त्याला. बाबा म्हणाले. बाबा, काय बोलता तुम्ही हे? अहो मला माझी इच्छा तरी विचारा. माझं मत विचारा. मी पण माणूस आहे. तुम्ही मला कठपुतलीसारखं नाचवताय. माझ्या भावनांची जराही कदर करत नाही आहात तुम्ही. ती म्हणाली. एवढी काय जादू केलीय त्याने जे तू तुझ्या बाबांना उलट बोलतेयस? त्यांनी संतप्त स्वरात विचारलं. बाबा, बस करा ना. कंटाळले हो मी. ती म्हणाली. काका, अहो त्रास होईल तिला. तिची अवस्था तर बघा काय झालीय. कौशिक म्हणाला. दादा, आता जीजू दीदीला त्यांच्या आयुष्यात परत घेतील ना? कीर्ती म्हणाली. नको घेऊ दे. माझी मुलगी काही रस्त्यावर पडलेली नाहीये. बाबा म्हणाले. मला तर जगणं नकोसं झालंय आता. का जगतेय मी? कशासाठी? कुणासाठी? मला कसलं स्वातंत्र्य आहे की नाही? या असल्या आयुष्यापेक्षा मेलेलं बरं. सानवी चिडून म्हणाली. सानवी. बाबांनी पुढे येऊन तिच्या सणसणीत कानाखाली ओढली. सासरेबुवा. त्याचा खणखणीत आवाज घुमला. तो दमदार पावलं टाकत आत निघून आला. तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उगारायची? त्याची उग्र नजर त्यांच्यावर स्थिरावली. त्याच्या नजरेतील आग पाहून सगळे चिडीचूप झाले. माझी माझी मुलगी आहे ती. बाबा म्हणाले. असेल तुमची मुलगी. पण आत्ता ती माझी बायको आहे हे विसरू नका. आरव त्यांच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाला. पाच मिनिटं सानवी. पाच मिनिटांच्या आत जर तू गाडीत जाऊन बसली नाहीस तर मला तुझा हात धरून तुला न्यावं लागेल. तसे माझ्याकडे बरेच पर्याय आहेत. पण तुझे बाबा म्हणायचे लगेच गुंडगिरी करायला लागलो. तो तिरकसपणे म्हणाला. जीजू, तुम्ही बसा ना, आपण शांतपणे बोलू. कौशिक म्हणाला. बोलायचं तर आहेच सालेसाहेब. पण त्याआधी सानवीने बाहेर असणाऱ्या गाडीत जाऊन बसावं. आरव म्हणाला. तुम्ही तिच्यावर जबरदस्ती करताय. बाबा चिडून म्हणाले. तुम्ही तरी वेगळं काय केलंत? तिला इमोशनल ब्लॅकमेल करून इकडे घेऊन आलात. सानवी, चार मिनिटं उरलेत. तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. आरव, ऐका ना. ती त्याला समजावू लागली. तीन मिनिटं सानवी. त्याने तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकला तसं ती गुपचूप बाहेर निघून गेली. सानवीचे बाबा तिच्याकडे पाहतच राहिले. सासूबाई, जावयाला कॉफी मिळाली तर बरं होईल. नाही म्हणजे मीच आठवण करून देतो की मी तुमचा जावई आहे. विसरला असाल एका रात्रीत. तो तिरकस हसत म्हणाला. आणते ना. सानवीची आई पटकन आत निघून गेली. जीजू, नक्की काय झालंय? काल आल्यापासून सानवी फक्त रडतेच आहे. कौशिक बोलला. कौशिक, तुझ्या बहिणीला रडण्यापेक्षा भिडायला शिकवलं असतंत ना तर जरा बरं झालं असतं. एका दिवसात काय अवस्था करून ठेवलीय तुम्ही माझ्या बायकोची सासरेबुवा. पाहवत नाहीये तिच्याकडे. डोळे आत गेलेत, चेहरा उतरलाय, डोळे सुजलेत. तो म्हणाला.
ए. बाबा म्हणाले. आवाज खाली करून बोलायचं हां माझ्याशी. नाहीतर सानवीऐवजी तुमची ट्रीटमेंट सुरू करावी लागेल डॉ. राठोडकडे. आरव हसत म्हणाला. डॉ. राठोड? कौशिक तोंडातल्या तोंडात पुटपुटला. आश्चर्य वाटलं. पण आमच्या सासरेबुवांना नाही वाटलं बरं. ते तर डॉ. राठोडना ओळखत पण नाहीत. वयानुसार विसरायला होत असेल त्यांना. तो खोचकपणे म्हणाला. माझ्या घरात येऊन मला वाटेल ते बोलायचं नाही हां. बाबा म्हणाले. मी बोलतोय वाटेल ते? की काल तुम्ही तमाशा करून गेलात? कौशिक, मला खरं ऐकायचंय. नक्की काय झालं होतं सानवीसोबत? तो मेन विषयाकडे वळला. काही झालं नव्हतं सांगितलेलं कळत नाही का? बाबा म्हणाले. मला ना माझ्या लिमिट्स क्रॉस करायला लावू नका हां सासरेबुवा. तो कॉफीचा मग हातात घेत म्हणाला. गरम गरम कॉफी पोटात गेल्यावर त्याला बरं वाटलं. बरं कुठे होतो आपण? हां, खरं सांगण्याबद्दल. सांग कौशिक, नक्की सानवीसोबत काय झालं होतं? तो म्हणाला. नाही सांगायचं हां कौशिक. बाबा बोलले. बरं ठीक आहे, मग मी सांगतो. असं म्हणत आरवने बोलायला सुरुवात केली. सगळेजण सुन्न होऊन ऐकत होते. आरवला तर सगळं माहीत होतं. मला फक्त ती व्यक्ती हवीय जिने हे सगळं केलं. तो म्हणाला. जीजू, ती व्यक्ती सापडलीच नाही. कौशिक म्हणाला. असं कसं? परवा संध्याकाळी तर सासरेबुवांना भेटली होती ती व्यक्ती. आरव म्हणाला. काय? दादा अरे? काका आश्चर्याने बाबांकडे पाहू लागले. मला सांग कौशिक, तुम्ही केस मागे का घेतली? आरव म्हणाला. आम्ही नाही मागे घेतली. पोलिसांना आरोपी मिळालाच नाही. कौशिक बोलला. खोटं आहे हे सगळं. तुझ्या काकांनी केस मागे घेतली. ते स्वतः आरोपीला भेटले आहेत. एवढंच काय, त्यांनी डॉ. राठोडकडे असणारी सानवीची ट्रीटमेंटही बंद केली. मला यामागचं कारण कळू शकेल का सासरेबुवा? तो म्हणाला. मी तुला काही सांगू शकत नाही. ते म्हणाले. किती हट्टी आहात तुम्ही. तुम्ही तुमच्या मुलीचं आयुष्य नरक बनवून ठेवलंय हे कळतंय का तुम्हाला? किती भीत जगतेय ती. तिला स्वतःची चॉईस अशी उरलेलीच नाहीये. प्रमाणाबाहेर जाऊन विचार करते ती. कधी कधी तर इमोशनलेस असते ती. फीलच होत नाही तिला. ती तिच्या आवडीनिवडी पण घाबरत सांगते. काय करून ठेवलंय तुम्ही तिचं? तो चिडत म्हणाला. आता तू मला शिकवणार का माझ्या मुलीशी कसं वागायचं ते? तुला माहितीये तरी का तिने किती काय सहन केलंय? सिगरेटचे चटके, चाबकाचे फटके. फ्रीजमध्ये ठेवायचा तो निराधाम तिला. गोठून जायची माझी सानवी. बाबा थरथरत म्हणाले. आणि त्याच नराधमाला तुम्ही वाचवताय? त्याने आश्चर्याने विचारलं. मग काय करू? त्याने तिला परत उचलून न्यायची धमकी दिलीय. किती क्रूर आणि विकृत आहे तो. मला त्याचा चेहराही माहीत नाही. तो कायम मास्क लावून असतो. ते म्हणाले. अहो मग असा माणूस गजाआड व्हायला नको का? तुम्ही तुमच्या मुलीचं आयुष्य सुधारायचं सोडून त्याला पाठीशी घालताय. तो तिचा गुन्हेगार आहे सासरेबुवा, कळतंय का तुम्हाला? आरव आवाजाला धार आणत म्हणाला. जीजू.
कौशिक, त्याने लग्नानंतर पण सानवीला कॉल केला होता. भले ती विसरली असेल पण तिच्या अनकॉन्शियस माइंडमध्ये अजूनही तेच आहे. मी सासरेबुवांना सभ्य भाषेत तेच विचारत होतो. पण ते तर माझ्यावरच बरसले. फसवणूक मी नाही तुम्ही केलीय माझी, माझ्या घरच्यांची. ही एवढी मोठी गोष्ट लपवलीय तुम्ही आमच्यापासून. याचा अर्थ कळतो का हो तुम्हाला? उद्या माझ्या आईला समजलं ना तर ती ना तुमचा विचार करणार ना तुमच्या मुलीचा. माझी आईच काय कुठलीच व्यक्ती समजून घेणार नाही. मी घेतोय तर तुम्ही मला गुंड म्हणून मोकळे झालात. तो म्हणाला. सासरेबुवा, खूप झाली तुमची मनमानी. आता जोपर्यंत याच्या मागे कोण आहे तो सापडत नाही तोपर्यंत मी सानवीला तुमच्याकडे पाठवणार नाही. कृपया आमच्या संसारापासून लांब राहा. माझ्या सहनशक्तीचा अंत पाहू नका तुम्ही. एकदा तरी विचार केलात का की सानवीला किती त्रास होत असेल याचा? सगळीकडे स्वतःचा हेका. तो भडकून म्हणाला. मी मुद्दामहून वागलो नाहीये. त्याने सांगितलं ट्रीटमेंट बंद करायला. बाबा म्हणाले. काय बोलायचं हो तुम्हाला? स्वतःच्या जावयाचं ऐकत नाही पण ज्याने तुमच्या मुलीला त्रास दिला त्याचं बरं ऐकता. अजब आहात तुम्ही. आता थांबवा हे सगळं. आता काय मी त्याला सोडत नसतो. मग तो कुणीही का असेना. तुम्हाला मला मदत करायची तर करा नाहीतर नका करू. तो ठामपणे म्हणाला. जीजू प्लीज तुम्ही शांततेत घ्या ना. आपण यावर नक्की काहीतरी उपाय शोधू. आम्ही सानवीला समजायला नको म्हणून शांत होतो. कौशिक म्हणाला. म्हणून तर मी तिला आता बाहेर पाठवलं ना. कौशिक, मी तिला जीवापेक्षा जास्त जपतो. विचार हवं तर तिला. आमच्या घरात तिला इतुसा पण त्रास होत नाही कौशिक. कधीतरी घरी येऊन बघा किती खुश असते ती. काल पण यांनी जबरदस्ती आणलंय तिला इकडे. वडील आहात म्हणून तिच्यावर तुमची मतं थोपवली असं नाही ना? काल रडत घरातून बाहेर पडली ती. तुम्हाला तुमच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करायला काहीच वाटत नाही का? तुम्ही तिच्यासोबत माझं आयुष्य पणाला लावताय. पण आता बस हां. आता मी तिला इथून घेऊन जातोय. Good bye. आरवने त्यांचा निरोप घेतला आणि तिथून बाहेर पडला. सानवी गाडीत शांत बसून होती. आरव किती रागात आहे हे तिला कुणी सांगायला नको होतं. इतकं रागावलेलं तिने त्याला याआधी कधीच पाहिलं नव्हतं. तिचं वागणं चूक होतं हे तिला माहीत होतं. त्यामुळे आरव रागावणार याची खात्री होती पण एवढा रागवेल नव्हतं वाटलं. मॅडम रिलॅक्स व्हा. सर तुम्हाला काही बोलणार नाहीत. लारा तिला धीर देत म्हणाली. तुम्ही कोण? ती बोलली. मी लारा, सरांची मॅनेजर. आणि हे सेन, सरांचे पीए आहेत. गेले तीन वर्ष मी सरांसोबत काम करतेय. सर खूप हुशार आहेत. तुमच्यावर खूप प्रेम करतात ते. हो ना सेन? लारा म्हणाली. हो. सेन म्हणाले. मॅम, सर तुमचं कायम कौतुक करत असतात. तुमचं कामाबद्दलचं पॅशन, तुम्ही ज्या डेडिकेशनने काम करता याचं सरांना फार अप्रूप वाटतं. मी तर सरांना बोललोही होतो की तुम्हाला आपलीच कंपनी जॉईन करायला सांगायची. पण सर म्हणाले की तो सर्वस्वी तुमचा निर्णय असेल. ते तुमच्यावर त्यांचा निर्णय लादणार नाहीत. सेन म्हणाला. एवढी हुशार नाहीये मी सेन अंकल. ती म्हणाली. सर म्हणतायत म्हणजे असणारच ना. ते उगाच कुणाचं कौतुक करत नाहीत. सेन म्हणाले. हम्म. तिने हुंकार भरला.
आरव आला तसं त्यांचं बोलणं थांबलं. आरव गाडीत बसला. सेन, गाडी घरी घ्या. नंतर ऑफिसला जाऊ. तो म्हणाला. Yes sir. सेनने ड्रायव्हरला इशारा केला आणि ते आरवच्या घरी जायला निघाले. रस्त्यात पूर्ण वेळ आरव शांत शांत होता. सानवीच्या बाबांचं त्याला अजूनही आश्चर्य वाटत होतं. असं कसं कुणी असू शकतं? जो माणूस आपल्या मुलीला त्रास देतो त्याचंच ऐकतात हे? हा शुद्ध मूर्खपणा होता. त्यांच्या जागी मी असतो तर जगणं मुश्कील केलं असतं त्या व्यक्तीचं. ते तर मी आत्ताही करणार आहे. त्या मूर्ख पियाला उचलायची वेळ आली, आधी तिचे पंख छाटतो. जाम माज आलाय तिला. बघतोच तिच्याकडे. तो मनाशी ठरवत म्हणाला. विचारांच्या ओघात घर कधी आलं त्याच्या लक्षातच आलं नाही. गाडी थांबली तसे ते दोघे गाडीतून खाली उतरले नि आत येऊ लागले. सानवी आत पाय टाकणार इतक्यात लता यांची हाक त्यांच्या कानावर पडली. थांब सानवी, आत येऊ नकोस. लता तिच्याकडे पाहात म्हणाल्या. ती आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली.
काय वाटतं तुम्हाला, आरवची आई घेईल का सानवीला त्यांच्या घरात परत? कारण जेव्हा आरवला गरज होती तेव्हा सानवी त्याला सोडून गेली, तर आरवच्या आईला देखील तिच्यावर रागवण्याचा हक्क आहे. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा भाग लवकर पाहिजे असेल तर लवकरात लवकर कमेंटमध्ये रेड हार्ट पाठवा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.